नमस्कार बालमित्रांनो, shiksha_in_marathi तुम्हा सर्वांचं स्वागत आहे. मुलांनो, सध्या सर्वत्र गणेशोत्सव हा सण सर्वजण खूप उत्साहाने आणि भक्तिभावाने साजरा करीत आहेत. त्यानिमित्ताने आज आपण अष्टविनायक गणपती कोणते आणि ते कोठे आहेत ते पाहणार आहोत. चला तर मग सुरू करूया. हा आहे अष्टविनायक गणपतीमधील पहिला गणपती. या गणपती बाप्पाचे नाव मोरेश्वर आहे. तो मोरगाव या गावात आहे. मोरगाव हे गाव पुणे जिल्ह्यात आहे. हा आहे अष्टविनायक गणपतीमधील दुसरा गणपती. या गणपती बाप्पाचे नाव चिंतामणी आहे. तो थेऊर या गावात आहे. थेऊर हे गाव पुणे जिल्ह्यात आहे. अष्टविनायक गणपतीमधील हा तिसरा गणपती आहे. या गणपती बाप्पाचे नाव सिद्धिविनायक आहे. तो सिद्धटेक या गावात आहे. सिद्धटेक हे गाव अहमदनगर जिल्ह्यात आहे. हा आहे अष्टविनायक गणपतीमधील चौथा गणपती. या गणपती बाप्पाचे नाव महागणपती आहे. तो रांजणगाव या गावात आहे. रांजणगाव हे गाव पुणे जिल्ह्यात आहे. अष्टविनायक गणपतीमधील हा पाचवा गणपती आहे. या गणपती बाप्पाचे नाव विघ्नेश्वर आहे. तो ओझर या गावात आहे. ओझर हे गाव पुणे जिल्ह्यात आहे. हा आहे अष्टविनायक गणपतीमधील सहावा गणपती. या गणपती बाप्पाचे नाव गिरिजात्मज आहे. तो लेण्याद्री या गावात आहे. लेण्याद्री हे गाव पुणे जिल्ह्यात आहे. अष्टविनायक गणपतीमधील हा सातवा गणपती आहे. या गणपती बाप्पाचे नाव वरदविनायक आहे. हा गणपती बाप्पा महाड या गावात आहे. महाड हे गाव रायगड जिल्ह्यात आहे. महाड या गावाला महड असेही म्हणतात. अष्टविनायक गणपतीमधील हा आठवा गणपती आहे. या गणपती बाप्पाचे नाव बल्लाळेश्वर आहे. तो पाली या गावात आहे. पाली हे गाव रायगड जिल्ह्यात आहे. हे होते अष्टविनायक गणपती. व्हिडिओ आवडला तर व्हिडिओला लाईक आणि शेअर करा आणि चॅनलला सबस्क्राईब करून असेच नवनवीन व्हिडिओ पाहण्यासाठी बेल आयकॉनला प्रेस करा. धन्यवाद.